नमस्कार. जागतिक पुस्तक दिन दरवर्षी 23 एप्रिल रोजी साजरा केला जातो. पुस्तके वाचनाला प्रोत्साहन देण्यासाठी, ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी हा दिवस आपण साजरा करतो. युनेस्कोने 1995मध्ये या दिवसाची सुरुवात केली आणि त्या दिवशी जगभरात अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले. त्यात पुस्तक प्रदर्शने, लेखकांची चर्चासत्रे, वाचन याचा समावेश असतो. खरं तर जगभरातील 100हून अधिक देशामध्ये हा जागतिक पुस्तक दिन आजही साजरा केला जातो. लहानपणापासून वाचन केल्याने अनेक प्रसिद्ध व्यक्तींच्या जीवनावर खोलवर परिणाम झालेला असतो. त्यामुळे त्यांचे विचार, कल्पनाशक्ती, यश घडते. बालपणी वाचन म्हणजे केवळ शब्दसंग्रह असे नव्हे किंवा नुसती बुद्धिमत्ता असे नव्हे, तर प्रेरणा, लवचिकता आणि नेतृत्वाची बीजेही त्याच्यातून निर्माण होतात. कथाद्वारे मुले इतरांच्या भावना, त्यांच्या प्रेरणा, त्यांचे संघर्ष समजून घेण्यास शिकतात. त्यांच्यामध्ये सहानुभूती, भावनिक बुद्धिमत्ता याचे विकसन होते. अशा प्रकारे वाचनाचे महत्त्व सर्वश्रुत तर आहेच. आज हा दिवस साजरा करण्यासाठी मी आपल्या पुढे माझं एक आवडतं पुस्तक घेऊन आली आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे सई. सई परांजपे लिखित हे पुस्तक आहे, सई माझा कला प्रवास. लेखिका आहेत प्रसिद्ध दिग्दर्शिका सई परांजपे. आता सई परांजपे हे तर बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. दूरचित्रवाणी, आकाशवाणी, बालरंगभूमी, त्याचबरोबर प्रायोगिक नाट्यभूमी आणि विविध चित्रपट यांच्या माध्यमातून आपल्याला त्या सुपरिचित आहेतच. आजही त्यांचे कथा, स्पर्श, साज यासारखे अप्रतिम चित्रपट बघायला मला वैयक्तिकरित्या फार आवडते. अशा या प्रतिथयश दिग्दर्शिकेचा, लेखिकेचं असं हे आत्मचरित्र आहे, आत्मकथन आहे. आपल्या सर्वांना माहीत आहेच, त्यांनी विविध क्षेत्रात स्वतःचा एक उत्तम ठसा उमटवलेला आहे. खरं तर अतिशय वलयांकित अशा घरामध्ये त्यांचा जन्म आणि पुढची त्यांची व्यक्तिमत्वाची सर्व जडणघडण, त्यांना या क्षेत्रात आलेले अनुभव, नंतर इतर त्याच्या सहकार्यांविषयीचे अनुभव, बरोबर काम केलेले कलाकार, रंगभूमीतले नाट्यकर्मी यांच्याशी झालेला संवाद, विविध देशातली त्यांची भ्रमंती, तिथल्या नाट्यरंगभूमीचा अनुभव, या सर्वांचे तपशीलवार आणि ओघवत्या शैलीतले वर्णन आपल्याला खूप खूप आवडते.
तर असं हे पुस्तक आहे. आज मात्र मी त्यातला एक छोटासा भागच साजरा करते, कारण खरं तर जागतिक पुस्तक दिन जरी असला तरी त्याचं महत्त्व असं आहे की पुस्तक वाचनाबरोबरच प्रकाशनाला प्रेरणा मिळावी आणि कॉपीराईट कायद्याचाही मान राखला जावा. त्यामुळे या पुस्तकाचा मी एक छोटासा भाग आपल्याला वाचून दाखवत आहे. पुस्तक आहे सई माझा कला प्रवास, लेखिका सई परांजपे. राजहंस प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केलेले आहे. यातील पहिले प्रकरण आहे एकमेवा द्वितीया, माझी आई शकुंतला परांजपे. तर त्यांच्या आईविषयी त्यांनी यात थोडे अनुभव लिहिलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे जसं आपण मगाशी म्हणालो की प्रतिथयश व्यक्तींना त्यांच्या जडणघडणीमध्ये वाचनाचे, लेखनाचे खूप महत्त्व जाणवते. तर आता हे जे महत्त्व आहे त्याचे संस्कार लहानपणापासून कुठेतरी झालेले असतात. आणि आत्ताचा जो छोटासा उतारा आहे त्यात सई परांजपेंना लहानपणी वाचनाची गोडी कशी लागली किंवा लेखनाची सुरुवात त्यांची कशी झाली, त्यांचं पहिलं पुस्तक वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी प्रकाशित झालं, याविषयीची थोडीशी माहिती आहे, ते आपण वाचूया. आमच्या घरी वाचनाचं अतिशय वेड होतं. पुरुषोत्तम आश्रमात तर एक अख्खी खोली पुस्तकांची होती. प्रत्येक भिंतीला खालपासून पार वरपर्यंत शेल्फ आणि त्यात ठासून भरलेली पुस्तकं. वर चढायला एक शिडीपट कोपऱ्यात सज्ज असे. मी 10-12 वर्षाची होईपर्यंत Harinarayan Apte, Lakshmibai Tilak, Arabian Nights, Sane Guruji, Veerdhaval, Gotya, Chingi अशी मराठी तर इंग्रजीमध्ये Charles Dickens, Sir Walter Scott, Bronte भगिनी, थॉमस हार्डी, जेन ऑस्टिन यांची पुस्तके वाचून फस्त केली होती. रोज मी आप्पांजवळ मोठ्याने वाचत असे. उच्चार शुद्ध हवेत असा दोघांचा कटाक्ष असे. त्यासाठीच आईनं संस्कृतचा आश्रय घेतला. सुभाषित रत्न भांडार या अनमोल ग्रंथामधले कितीतरी निवडक श्लोक मी शिकले. अर्थ समजून घेऊन मगच तो पाठ करावा लागेल आणि नुसतेच पाठांतर नाही तर तो सुवाच्य अक्षरात त्यातल्या त्यात लिहून काढावा लागेल. मला कंटाळा येऊ नये म्हणून आई सुद्धा रेषा आखून पान पान श्लोक लिहित असे. या भावगर्भ सुभाषितांच्या चरणाचरणामधून अगाध ज्ञानाचा ठेवा आहे, ते सर्वश्रुत आहे. पण संस्कृत भाषेत केवढा मिश्किल विनोद भरलेला आहे याची फार थोड्या लोकांना कल्पना आहे.
आमच्या घरी देव्हारा नव्हता, पण गणपती ते मारुती सर्व देवतांची स्तोत्र मला अगदी मुखोद्गत होती. रोज रामरक्षा वाचावी लागे. रावण स्तोत्र म्हणताना प्रत्येक शब्दाचा घणाघाती उच्चार करीत मंत्रघोष करायला मजा येई. पुढच्या आयुष्यात हिंदी, फ्रेंच अशा भाषा शिकायला आणि आकाशवाणी, नाटक या माझ्या कार्यक्षेत्रात काम करायला संस्कृतच्या शिदोरीचा फार उपयोग झाला. या संपन्न खजिन्याचा वेध घेत जर्मन, रशियन विद्वान आपल्याकडे धाव घेतात. भाषासु मुख्या मधुरा दिव्या गीर्वाण भारती ही गोम त्यांना कळली आहे, पण दुर्दैवानं पिकतं तिथे विकत नाही. रोज रात्री झोपताना आई मला गोष्टी सांगे. एकदा ती म्हणाली, आज मला कंटाळा आला आहे, तूच सांग. मग मी तिला एक गोष्ट सांगितली. बरी आहे की, आई म्हणाली. कोणी सांगितली तुला? मीच रचली, मी फुशारकीनं सांगितलं. आधी तिचा विश्वासच बसला नाही, पण 2-3 आणखी अशा गोष्टी ऐकल्यावर तिची खात्री पटली आणि मग माझ्यावर आपत्तीच कोसळली, कारण त्या सगळ्या गोष्टी मला लिहून काढाव्या लागल्या आणि मग रोज 3 पानं लिखाण करायचा दंडक सुरू झाला. पुरेसा ऐवज जमल्यावर आईनं मोठ्या अभिमानानं माझ्या गोष्टींचं पुस्तक छापलं, मुलांचा मेवा. तेव्हा मी अवघी 8 वर्षाची होते. माझ्या सुदैवानं माझ्या पाठीशी समर्थ आई असल्यामुळे हे शक्य झालं, याची मला नम्र जाणीव आहे. त्या काळी गाजत असलेल्या सिनेमामधल्या गाण्यांवर आईने माझे नाच बसवले होते. माझं लहान वय, बऱ्यापैकी अभिनय गुण, गोरं रूप यामुळे लोकांनाही नाच आवडत. ठिकठिकाणहून मला बोलावणी येत. मला पोत्यावारी चांदीचे बिल्ले मिळत. तेव्हा उठसूट बिल्ले द्यायची फार पद्धत होती. मला ते बिल्ले अजिबात आवडत नसत. बिल्ले घेऊन करायचं काय? आई मोठ्या प्रेमानं ते सांभाळून ठेवीत असे. दूर हटो हिंदुस्तान हमारा है हा माझा हातखंडा आयटम होता. या नाचात एक छोटी लाकडी तलवार मी आवेशात फिरवत असे. तलवारीचे हात रितसर शिकायला माझ्या आग्रही परफेक्शनिस्ट आईनं मला टिळक रोडवरच्या महाराष्ट्र मंडळात दाखल केलं होतं. रोज 1 तास अशी महिनाभर ही कवायत चालत असे. सगळ्यात कहर म्हणजे मुलीला सर्व कला निपुण करण्याच्या अट्टाहासापोटी आईने मला शास्त्रोक्त गायनाची शिकवणी लावली. शिक्षकही असे तसे नाही, तर पुण्याचे सुप्रसिद्ध गायनाचार्य मिराशी बुवा. बुवांचा व्यासंग दांडगा. त्यांच्या बोलतानांची फार ख्याती होती. पुढे त्यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळाला. रोज सकाळी मोठ्या पलंगावर बैठक मारून आमची शिकवणी चाले.
आसावरी राग मला चांगला आठवतो, कारण त्या रागापुढे आमची मजल गेली नाही. नेवारिया ही चीज आम्ही आळवत असू. किंबहुना बुवा डोळे मिटून तंबोरा छेडीत गात आणि मी डोकावून त्यांची पळजी बघत असे. शिकवणी फार दिवस चालली नाही. एक दिवशी धैर्य एकवटून बुवा आईला म्हणाले, शकुंतलाबाई, सईला संगीताचा तिळमात्र अंग नाही, संगीताचं तिळमात्र अंग नाही. आपण भलता आग्रह धरू नये. तेव्हा कुठे शिकवणी थांबली. टिळक तलावात पोहण्याचा वर्ग, रोज फर्ग्युसन टेकडीवर मारुतीच्या देवळापर्यंत रपेट, प्रसिद्ध चित्रकार गोंधळेकर यांच्या स्टुडिओत चित्रकलेची दीक्षा असे अनेक बरेच उपक्रम या विकास योजनेत सामील होते. त्या कोवळ्या वयात हे सर्व सोपस्कार मला जाचक वाटले. तसे आज मागे वळून पाहताना त्या पाठ्यक्रमाबद्दल वेगळाच साक्षात्कार घडतो. नाना मुशीमधून आईनं मला तावून सुलाखून काढलं, मला घडवलं. साहित्य, नाटक, बालनाट्य, आकाशवाणी, दूरदर्शन आणि चित्रपट या माध्यमामधून मी पुढे जी काही थोडीफार कामगिरी करू शकले ती केवळ आईच्या तपश्चर्येमुळेच. माझ्या प्रत्येक कलाविष्कारात आईच्या पाऊलखुणा आढळतात. तर हे असं अतिशय सुंदर पुस्तक आहे. सई परांजपेंची थोडीशी मिश्किल वृत्ती त्याच्या लेखनात सुद्धा दिसून येते. अतिशय ओघवत्या शैलीत लिहिलेलं आणि हे राजहंस प्रकाशननी प्रकाशित केलेलं सुंदर पुस्तक. पुण्यातल्या सर्व पुस्तकांच्या दुकानात ते उपलब्ध असतं. तसंच विविध ग्रंथालयामध्ये ते तुम्हाला मिळू शकेल. तुम्ही ते जरूर आणा, वाचा. याच्या बरोबरीनेच जागतिक दिनानिमित्ताने आपल्या आवडीच्या इतर पुस्तकांचेही वाचन करा. आणि नुसते आवडीच्या पुस्तकांचे वाचनच नाही, तर इतरही काही अभ्यासपूर्ण पुस्तक, संशोधनात्मक पुस्तक यांचाही आस्वाद घ्या. आणि हा उपक्रम फक्त आजच्या दिवसापुरता मर्यादित ठेवू नका. रोज तरी थोडेसे काही तास, थोडीशी काही मिनिटं का होईना वाचनासाठी नक्की राखून ठेवा. धन्यवाद.